चला, आवाज येतोय का रे माझा सगळ्यांना? ऑल ऑफ you, माझा आवाज पोहोचतोय तुमच्या सगळ्यांपर्यंत? Good evening all of you. चला, कसे आहात सगळेजण? पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं Winsdom IAS अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर सहर्ष स्वागत करतो. बघा बरं, आपल्याला आज काही प्रश्न या ठिकाणी अभ्यासायचे आहेत वेगवेगळ्या टॉपिकच्या अनुषंगानं. येते लक्षामध्ये? कंबाईनचे आणि MPSCच्या प्रश्नांची सिरीज आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे, बरोबर? आता या सिरीजमध्ये आजचे पुढचे प्रश्न काही प्रयोगाशी रिलेटेड आहेत. ज्या विद्यार्थ्यांना माझा आवाज येतोय त्या विद्यार्थ्यांनी एकदा मला गुड इव्हिनिंग टाईप करायचंय, म्हणजे माझ्या लक्षात येईल की या ठिकाणी सर्वांना ओके आवाज आहे. तत्पूर्वी आपल्या ॲपवर एक शिखर नावाची बॅच लॉन्च झालेली आहे, जी कंबाईनसाठी आहे, ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षा तसेच पूर्व परीक्षा याच्या अनुषंगानं. याची काही वैशिष्ट्य या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत, ही वैशिष्ट्य लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बॅच केवळ 499 रुपयामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठंच भेटत नाही अशी बॅच तुम्हाला इथं उपलब्ध आहे. या सगळ्या टीचरचे त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. प्रश्न पहिला तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे आणि तो प्रयोगाच्या अनुषंगानं आज आपण प्रश्न घेतो आहोत. प्रयोगाचा विद्यार्थी मित्रांनो पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आणि तो आहे काय प्रश्न बघा बरं, काय म्हणतोय प्रश्न, व्यवस्थित समजून घ्या. कर्मभाव संकर प्रयोगामध्ये कर्माप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते. कर्म द्वितीयेत तर कर्ता तृतीया विभक्तीत असतो. या वाक्यातील क्रियापद अंशतः कर्तरी असते. ए आणि बी बरोबर आहे, बी आणि सी बरोबर आहे, सी बरोबर आहे आणि डी बरोबर आहे. येते लक्षात सर्वांच्या? क्रिया कर्माप्रमाणे आता काय म्हणतंय, कर्मभाव संकर. येते लक्षामध्ये? कर्माप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते. कर्म द्वितीयेत तर कर्ता तृतीयेत असतो. वाक्यातील क्रियापद अंशतः कर्तरी असते. इथं म्हणतंय कर्मभाव. व्यवस्थित समजून घेणार आहात तुम्ही सगळे विद्यार्थी. ज्यांना आवाज येतोय त्यांनी एकदा यस टाईप करायचं आहे. Okay, all of you.
बघा बरं, प्रयोग आहे कर्मभाव, कर्माप्रमाणे क्रियापदाचं रूप बदलतं हे बरोबर आहे. कर्मणी प्रयोगामध्ये कर्माप्रमाणे क्रियापदाचं रूप बदलणार आहे, that's fine. कर्म द्वितीयेत तर कर्ता तृतीयेत असणार आहे, हे पण बरोबर. ए आणि बी बरोबर आहे. तुमचा क्रियापद अंशतः कर्तरी असतं, कर्तरी असण्याचा काही प्रश्न नाहीये कर्मभाव प्रयोगामध्ये. कर्मभाव प्रयोगामध्ये कर्तरी असण्याचा काहीही संबंध नाहीये. येते लक्षात सर्वांच्या? काहीही संबंध नाही. ओके, चला पुढे बघा बरं. छान प्रश्न आलाय तुमच्या स्क्रीनवर आणि तो प्रश्न काय म्हणतोय, तो प्रश्न काय म्हणतोय बघून घेता एकदा. एकदा सगळेजण गुड इव्हिनिंग टाईप करा बरं, कमेंट करायला सुरुवात करा, कमेंट करायला सुरुवात करा म्हणजे लक्षात येईल तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय आणि लेक्चर व्यवस्थित चालू झालेलं आहे. येते लक्षात? बघा, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, संकीर्ण प्रयोग. इथं तुम्हाला ऑप्शन समोर दिलेले आहेत, उत्तर खाली दिलेली आहेत, उत्तर खालच्या टप्प्यामध्ये आहेत. आले लक्षामध्ये? आता कोणता कर्तरी प्रयोग असणार आहे, कर्मणी कोणता असणार आहे, भावे कोणता असणार आहे आणि संकीर्ण प्रयोग कोणता असणार आहे. तो जातो हा काय आहे? कर्तरी प्रयोग आहे मित्रांनो. कर्तरी प्रयोग कसा असतो? ज्या प्रयोगामध्ये कर्ता महत्वाचा असतो, कर्ता प्रथमात असतो, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलत असतं. ज्या प्रयोगामध्ये कर्ता महत्वाचा असतो, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलत असतं, त्याला म्हणायचं कर्तरी प्रयोग. त्याला काय म्हणायचं? कर्तरी प्रयोग. Is that clear? कर्मणी काय आहे? कर्माला प्रत्यय नसला पाहिजे, कर्त्याला असला पाहिजे. कर्माला प्रत्यय नसला पाहिजे. तुमच्या कर्माला प्रत्यय नसेल, कर्त्याला प्रत्यय असेल. मग कर्माला प्रत्यय आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला नाही, असं आहे 2 नंबरचं वाक्य. 4 आणि 3 कुठं सुरू झालंय? 4 आणि 3 इथं सुरू झालंय. भावे प्रयोग कर्ता आणि कर्म दोघांनाही विभक्तीचे प्रत्यय असतात. कर्ता आणि कर्म दोघांनाही विभक्तीचे प्रत्यय असतात, भावे प्रयोग. आणि संकीर्ण काय? तू त्याला न्यावयाचे होतेस, म्हणजे या ठिकाणी तुमच्या उत्तराचा पर्याय काय येतोय बघा बरं, 4 3 1 आणि 2. 4 3 1 आणि 2 असा उत्तराचा पर्याय पाहिजे. मला वाटतं इथं गडबड झाली का? जरा गडबड झाली का? परत एकदा समजून घ्या.
पहिला काय असणार आहे कर्तरी प्रयोग? तू जातोस. कर्मणीमध्ये त्याने कविता लिहिली म्हणजे 4 आणि 3 पाहिजे, इथं बरोबर आहे. 4 आणि 3 पाहिजे, इथं बरोबर आहे. पण भावेला 1 पाहिजे, इथं 1 पाहिजे बरं का रे, आणि संकीर्णाला 2 पाहिजे, असं पाहिजे होतं. इथं 1 पाहिजे होतं आणि इथं 2 पाहिजे होतं. डन. चला पुढे या, पुढे या. पारध्याकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा बरं, पारध्याकडून चोर पकडला गेला. चला विलास मुंडे आवाज येतोय का? ज्ञानू आवाज येतोय का? पारध्याकडून चोर पकडला गेला. पकडणारा कोण आहे? पारधी. कोणाला पकडतोय? चोराला पकडतोय. कर्त्याला कुठला प्रत्यय आलाय? कडून. कर्माला प्रत्यय आहे का? नाही. जिथं कर्त्याला प्रत्यय असतो कडून आणि कर्माला प्रत्यय नसतो तिथं प्रत्यय प्रयोग असतो कर्मकर्तरी. यस विजय, कर्मकर्तरी. त्याला एक नवीन नाव आहे, नवीन, किंवा त्यालाच म्हणायचं आधुनिक. नवीन किंवा आधुनिक. हा इंग्रजीतल्या पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे आहे. हा इंग्रजीतला कुठला आहे? पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे आहे. इंग्रजीतल्या पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे याची काय असते? रचना असते. येते लक्षामध्ये? इंग्रजीच्या पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे याची रचना असते. क्रियापद संयुक्त असतं, कर्त्याला प्रत्यय असतो कडून, कर्माला प्रत्यय नसतो. बघा बरं. चला पुढचा प्रश्न. मुंबईत जाताना खंडाळ्याजवळ उजाडले. मुंबईस जाताना खंडाळ्याजवळ उजाडले वाक्य कोणत्या प्रयोगाचं लक्षण आहे? कोणत्या प्रयोगाचं लक्षण आहे? बघा बरं, मुंबई जाताना खंडाळ्याजवळ उजाडले. उजाडले हे क्रियापद असतं भावकर्तरी. उजाडले, सांजवले, मळमळते, खवखवते, येते लक्षामध्ये? असे शब्द हे भावकर्तुक किंवा भावकर्तरीमध्ये असतात. म्हणजे काय? क्रियेचा भाव, याचा भाव, भाव म्हणजे अर्थ, हाच काय असतो वाक्याचा कर्ता असतो. क्रियेचा भाव, भाव म्हणजे अर्थ, हाच वाक्याचा कर्ता असतो. तेव्हा त्याला काय म्हणायचं? भाव कर्तरी भावे प्रयोग. भाव कर्तरी भावे प्रयोग. Is it clear? भाव कर्तरी भावे प्रयोग.
येतंय लक्षात सर्वांच्या? चला, नवीन मंडळी असतील तर एकदा लेक्चरला लाईक करताय, सबस्क्राईब करताय नवीन असतील तर, म्हणजे तुम्हाला अपडेट्स लेक्चरचे मिळत राहतील. ओके, चला पुढे या. क्रियेचे पूर्णत्व हा क्रियापदाचा अर्थ असतो, तेव्हा कर्मणी प्रयोगाचा कोणता उपप्रकार घडतो? शक्य कर्मणी, पुराण कर्मणी, समापन कर्मणी, प्रधान कर्तृक कर्मणी. येते लक्षात? बघा बरं. काय येणार उत्तरामध्ये? बघा बरं, क्रियेचे पूर्णत्व हाच क्रियापदाचा अर्थ असतो. समापन कर्मणी. कोणता? समापन कर्मणी. कोणता प्रकार आहे मित्रांनो? समापन कर्मणी आहे. म्हणजे क्रिया संपलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. क्रिया संपलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. समापन कर्मणी. Is that clear? त्याने आपल्या मुलीस कालच सासरी पाठवली या वाक्याचा प्रयोग. कर्तु कर्म संकर, कर्तुभाव संकर, कर्मभाव संकर, कर्तुभाव संकर. बघा बरं, कर्ता कोणता आहे, कर्म कोणता आहे, कर्तरी प्रयोगाची कुठली लक्षण असतात, कर्मणीची कुठली लक्षण असतात, व्यवस्थित समजून घ्यायचं, त्याच्यानुसार उत्तराचा पर्याय ठरवायचा, त्याच्यानुसार उत्तराचा पर्याय ठरवायचा. क्लिअर? कर्ता आहे त्याने, कर्म आहे मुलीस, कर्ता आणि कर्म दोघालाही विभक्तीचा प्रत्यय आहे, म्हणजे भावे प्रयोग आहे. म्हणजे कुठला प्रयोग आहे? भावे प्रयोग आहे. मग इथं भावे प्रयोगाचं कुठं कुठं ऑप्शन आहे? इथं एक ऑप्शन आहे, इथं एक ऑप्शन आहे, इथं एक ऑप्शन आहे, इथं नाहीये. आता कर्मानुसार क्रियापदावर थोडासा प्रभाव आहे, कर्माचा किंचितसा प्रभाव क्रियापदावर आहे, म्हणजे ऑप्शन येईल मुलांनो कर्म भाव संकर. म्हणजे ऑप्शन कुठला येईल? कर्म भाव संकर. यस. चला Pawan good evening, Arya good evening. चला गुड इव्हिनिंग सगळ्यांना, विजय गुड इव्हिनिंग. सगळ्यांनी एकदा कमेंट करा बरं, सगळ्यांची एकदा कमेंट येऊ द्या म्हणजे माझ्या लक्षात येईल. यस. चला, मध्ये जरा 2-4 दिवस आपले लेक्चरला खंड पडला होता. उद्यापासून आपण 2 लेक्चर सुरू करतोय, 8:30ला एक, सॉरी 8ला एक आणि 9:30ला एक.
यस, आता उद्यापासून डेली एक येतील. हा पेपर तुमचा राज्यसेवा आणि कंबाईनचे प्रश्न आपण तिथं घेऊयात आणि इथं सरळ सेवा आणि पोलीस भरतीचे प्रश्न, सरळ सेवा आणि पोलीस भरतीचे प्रश्न. येत आहे लक्षात सर्वांच्या? दोन वेगळे पॅटर्न्स आपण या ठिकाणी सुरू करूयात उद्यापासून. हा, डन. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे, भावे प्रयोगाची लक्षणं, कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलणार आहे, कर्मणी प्रयोगाचं लक्षण, म्हणून त्या वाक्यामध्ये कर्मभाव संकर हा प्रयोग या ठिकाणी येताना आपल्याला दिसून येतो. येते लक्षामध्ये? पुढे जाऊयात, पुढे जाऊयात. ओके, चला चला पुढचा प्रश्न. कोणत्या प्रयोगातील क्रियापदात वाक्यातील उद्देश अंतर्भूत असतो? या चांगला प्रश्न आलाय भावांनो, जरासा हटके प्रश्न आहे, जरासा हटके प्रश्न आहे, वेगळ्या धाटणीवरचा प्रश्न आहे, तुम्हाला जरा बुद्धी चालवणारा प्रश्न आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये केवळ ज्ञानाला महत्व नसतं, माहितीला महत्व नसतं, तर संकल्पना समजून घ्यावी लागते, तर्क लावावे लागतात, मिळालेल्या ज्ञानाचा या ठिकाणी वापर करावा लागतो. आता आपण प्रयोग पाहत असताना उद्देश हा शब्द बऱ्याचदा पाहतच नाहीये. उद्देश हा शब्द तिकडे आहे, कुठं? वाक्य पृथक्करण मध्ये. उद्देश म्हणजेच कर्ता असतो हे समजलं पाहिजे, उद्देश म्हणजेच कर्ता असतो हे समजलं पाहिजे. आणि हे जर आम्हाला समजलं तर आम्हाला हे लक्षात येईल की कर्ता क्रियापदात सामावलेला असतो म्हणजे अकर्तुक भावे, म्हणजेच भावकर्तुक भावे, म्हणजेच अकर्तुक भावे. कळते ना? ही डेप्थ नॉलेजची, ज्ञानाची डेप्थ तुम्हाला संकल्पनेसह कंबाईनच्या किंवा राज्यसेवेच्या प्रश्नांमध्ये अपेक्षित आहे. यस, नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवर. भावकर्तरी क्रियापदाचं प्रयोगाचं उदाहरण सांगायचं. आकांक्षा उत्तम गाणे गाते. आकांक्षाला वडिलांनी खड बनविले, तर हा ऑप्शन थोडा चुकलाय. आकांक्षाला घरी पोहोचण्यापूर्वी सांजवले आणि आकांक्षाने स्नेहसंमेलनात गाणे म्हटले. बघा बरं काय येईल उत्तर?
सांजवले. काय झाले? सांजवले. आकांक्षाला घरी पोचण्यापूर्वीच सांजवले. येते का लक्षामध्ये? घरी पोचण्यापूर्वीच सांजवले म्हणजे काय झाली? सांज झाली. म्हणजे या क्रियापदाचा अर्थ आहे दिवस मावळला. क्रियापदाचा अर्थ काय रे बाळांनो? दिवस मावळला. मग दिवस मावळला हा कर्ता क्रियापदामध्ये सामावलेला आहे. दिवस मावळली हा कर्ता क्रियापदा, दिवस मावळला हा कर्ता क्रियापदामध्ये सामावलेला आहे. येते लक्षामध्ये? या पुढे या बरं. इथं पुरुषास आहे बरं का रे. जेव्हा वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंगवचन पुरुषास अनुसरून असते तेव्हा प्रयोग असतो. कर्तरी, अकर्म कर्तरी, कर्मणी, भावे. सगळ्यांना उत्तर व्यवस्थित येणं अपेक्षित आहे. सगळ्यांना उत्तर व्यवस्थितपणे येणं अपेक्षित आहे. काय येईल बघा उत्तर, काय येईल? कर्मणी. कर्ता क्रियापद कर्माच्या लिंगवचनानुसार जेव्हा बदलतं तेव्हा कर्मणी प्रयोग असतो. कर्माच्या लिंगवचनानुसार जेव्हा बदलतं तेव्हा कर्मणी प्रयोग असतो. क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी स्वतंत्र राहते. कर्त्यानुसार पण बदलत नाही, कर्मानुसार पण बदलत नाही. तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी राहते, स्वतंत्र असते, तेव्हा त्याला म्हणतात कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग. यस, भावे प्रयोग. आर्या, ओके, व्हेरी नाईस, बहुत ही बढ़िया. आर्या, भावे प्रयोग. कोणता प्रयोग? भावे प्रयोग. कर्त्यानुसार पण बदलणार नाही, कर्मानुसारही बदलणार नाही, ते स्वतंत्र राहणार. म्हणजेच जेव्हा क्रियापद कर्त्याच्याही लिंगवचनानुसार बदलत नाही, कर्माच्याही लिंगवचनानुसार बदलत नाही, ते स्वतंत्र राहतं, तेव्हा त्याला म्हणायचं कसला प्रयोग? भावे प्रयोग. पवन, उद्या कोणता टॉपिक घ्यायचा?
पवन, एकदा तू कमेंट जरा डबल कर बरं. काय म्हणतोय माझ्या लक्षात आलं नाही ते. अर्जुनाला मासा दिसला, प्रयोग ओळखायचा. अर्जुनाला मासा दिसला, बोला. दिसणारा कोण आहे? दिसणारा कोण आहे? दिसणारा कोण आहे? मासा. माशाला प्रत्यय आहे का? नाही. कर्त्याला प्रत्यय नसतो तेव्हा कर्तरी प्रयोग असतो. कर्ता शोधायचा वाक्यातला आणि कर्त्याला प्रत्यय नाही हे लक्षात येईल की कर्त्यानुसार क्रियापद बदलत असतं. कर्ता धातू रूपेश असतो म्हणजे कर्त्याचा क्रियापदावर प्रभाव असतो. तेव्हा ऑटोमॅटिकली लक्षात घ्यायचं की ते वाक्य कर्मणी कर्तरी प्रयोगाचं असतं. ते वाक्य कोणत्या प्रयोगाचं असतं? कर्तरी. वचनावरती प्रश्न घ्यायचे. वचन, ओके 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 ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. वचनावरती प्रश्न घेऊया, सोपा टॉपिक आहे, काय अडचण नाही. Yes, done. गौतमने रोज एक पुस्तक वाचले या वाक्याचं कर्तरी रूपांतर कसं होईल? गौतम रोज एक पुस्तक वाचतो, गौतम रोज एक पुस्तक वाचील. अ बरोबर आहे, ब बरोबर आहे, अ आणि ब बरोबर आहे, म्हणजे दोन्ही बरोबर आहे आणि अ ब दोन्हीही प्रमाणे नाही आहे. छान प्रश्न आहे. डिपार्टमेंटल PSI 2021 ला आलेला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आणि तुम्हाला सोडवायचा आहे लगेच. गौतमने रोज एक पुस्तक वाचले हे वाक्य क्रियापद भूतकाळातलं आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय नाही, म्हणजे हा मुळातला कर्मणी प्रयोग आहे. तुम्हाला कर्तरी बनवायचा आहे म्हणजे कर्त्याचा प्रत्यय काढून टाकायचा आहे. कर्त्याचा प्रत्यय जेव्हा काढून टाकला जातो तेव्हा ऑटोमॅटिकली कर्त्याचा प्रभाव क्रियापदावर असतो. गौतम पुस्तक वाचतो, आपण जर याचं वचन बदललं किंवा लिंग बदललं, लोक पुस्तक वाचतात म्हणजे कर्त्याचा प्रभाव क्रियापदावर आहे, कर्तरी प्रयोग. गौतम रोज पुस्तक वाचील हे देखील प्रथमामध्ये आलेलं आहे आणि म्हणून दोन्ही वाक्य बरोबर आहेत. दोन्ही वाक्य बरोबर आहेत. Is that clear? सर्वांना लक्षात आलंय?
आरती, विजय, पवन, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत आहे या ठिकाणी. जरा मध्ये 2-4 दिवस आपण लेक्चर घेतले नाही, जरा उद्यापासून 2 लेक्चर घेणार आहोत आपण. 8 PM ला राज्यसेवा आणि ग्रुप बी सी याचे प्रश्न असतील, ग्रुप बी आणि सी. आणि 9:30चं जे लेक्चर आहे त्या 9:30च्या लेक्चरला प्रश्न असतील तुमचे सरळ सेवेचे, सरळ सेवा, पोलीस, TET, TET वगैरे वगैरे. येते लक्षामध्ये? 2 लेक्चर कॅरी ऑन होतील. आपले जे मित्र आहेत, जे आपले रेग्युलर लेक्चर करणारे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांना सांगा लेक्चर परत एकदा स्टार्ट झालेले आहेत. मध्ये 2-3 दिवस जरा घसा थोडासा मला खरखर करत होता, दुखत होता, म्हणून मी लेक्चर्स घेतलेले नव्हते. आता मात्र 2 लेक्चर्स डेली आपले सुरू होतील. येते लक्षामध्ये? हा, आपल्याला जर पॉसिबल असलं तर सकाळी 8 ते 11च्या दरम्यान पण एखादं लेक्चर घेता येऊ शकते आता, बरं का रे? जर तुम्हाला पॉसिबल असलं तर सकाळी 8 ते 11च्या दरम्यान पण आपण एखादं लेक्चर कंडक्ट करू शकतो, 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता वगैरे कधीतरी. हा ठीक आहे, आपण ते बघूया आता, 2-3 दिवस लेक्चर सुरू होऊ द्या, नंतर आपण चर्चा करूयात. सध्या सकाळचा मला वेळ थोडा रिकामा झालाय, सकाळच्या माझ्या ऑफलाईनच्या बॅचेस थोड्या संपलेल्या आहेत, 2 बॅचेस, त्याच्यामुळे सध्या तिथं वेळ आहे. तर बघू आपण त्याला त्यावेळेला काही घेता येते का. सध्या संध्याकाळचं 8चं आणि 9:30चं तर लाईव्ह राहील दररोज डेली, त्यात काही प्रॉब्लेम नाहीये. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर बाळांनो, आई वडिलांनी मुलांना मायेनं वाढवलं. वाढवणारे कोण आहेत? आई वडील. आणि कोणाला वाढवलं रे बाबांनो? मुलांना वाढवलं रे. वाढवणारे कोण आहेत? आई वडील. कोणाला वाढवलंय? मुलांना वाढवलंय. मग कर्ता आणि क्रियापद, कर्ता आणि कर्म दोघांनाही विभक्तीचा प्रत्यय दिसतोय मला, दोघांनाही विभक्तीचा प्रत्यय दिसतोय. जर दोघांनाही विभक्तीचा प्रत्यय असतो तर भावे प्रयोग असतो. अबरोबर आहे, बाकी सर्व चूक आहे. आरती, विजय, पवन, आर्या, समजले सर्वांना? चलो बहुत बढिया. कोणत्या वाक्यात कर्तु कर्म संकर हा प्रयोग आहे? तू ज्योतीला बक्षीस the less, शिपायाने चोराला पकडले, मांजराने उंदीर मारला, गुराख्याने गाईला बांधली. चला बघा बरं, कर्तु कर्म संकर. तू ज्योतीला बक्षीस the less. येते लक्षात? कर्त्यानुसार क्रियापद बदलते, कर्मानुसार क्रियापद बदलते. कर्त्यानुसार क्रियापद बदलतंय, कर्मानुसार क्रियापद बदलतंय. तेव्हा तिथं कोणता प्रयोग होतो? कर्तु कर्म संकर प्रयोग होतो. एकाच वाक्यात कर्त्याची पण लक्षणं आहेत, एकाच वाक्यात कर्माची पण लक्षणं आहेत. कर्त्याची पण लक्षणं दिसत असतील, कर्माची पण लक्षणं दिसत असतील, तर त्याला म्हणायचं कर्तु कर्म संकर. यस, कर्तु कर्म संकर. बहुत बढिया. या पुढे बघा बरं. खेळाडूंनी रांगेत उभे राहावे. रांगेत उभे राहणारे कोण? खेळाडू. रांगेत उभे राहणारे कोण? खेळाडू. लक्षात येते का? त्याला विभक्तीचा प्रत्यय आहे का? आहे. कर्म एका वाक्यात नाही. कर्म नसतं म्हणजे कर्मणी प्रयोग नसतो. कर्त्याला प्रत्यय असतो, कर्तरी नसतो. कर्म नसतं, कर्मणी नसतो. कर्त्याला प्रत्यय असतो, कर्तरी नसतो. राहिला भावे. कर्म नसल्यामुळं अकर्मक भावे. डन. समजलं इथपर्यंत सर्वांना? चला, आजचे आपले प्रश्न झालेले आहेत. पुढे एकदा चलता चलता बघून घ्या. शिखर नावाची बॅच आहे कंबाईन गट ब क साठी मुख्य आणि पूर्व परीक्षेच्या अनुषंगानं. त्याची वैशिष्ट्ये इथं दिलेली आहेत. या बॅचमध्ये शिकवणारी ही मंडळी आहे सगळी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या बॅचची फीस ओनली आणि ओनली 499, फक्त 500 रुपयामध्ये महाराष्ट्रामध्ये बॅच निर्माण करून देणारा एकमेव प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे Winsdom IAS academy. तर याचा देखील तुम्हाला फायदा करता येऊ शकतो. उद्या असेच दुसरे प्रश्न घेऊन आपण भेटतोय संध्याकाळी 8 वाजता आणि संध्याकाळी 9:30 वाजता. यस, सगळ्यांनी एकदा लेक्चरला लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे जे अपडेट्स येतात ते अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील.
येते लक्षामध्ये सर्वांना? प्रयोगाचे प्रश्न असतील, अलंकाराचे प्रश्न असतील, शब्दसमूहाचे प्रश्न असतील, सगळ्या भागावर आपल्याला प्रश्न या ठिकाणी कंडक्ट करायचे आहेत. ओके, चलो बढिया.